Audio Jungle. Audio Jungle.
डॉक्टर गणेश गायकवाड यांना पुन्हा एक पुरस्कार. डॉक्टर गिरीश गांधी फाउंडेशनचा साहित्य पुरस्कार डॉक्टर गणेश गायकवाड यांना जाहीर. बुलढाणा येथील प्रसिद्ध शायर आणि सर्जन डॉक्टर गणेश गायकवाड यांना नागपूर येथील डॉक्टर गिरीश गांधी फाउंडेशनद्वारा दिला जाणारा साहित्य पुरस्कार घोषित करण्यात आला आहे. या फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी मराठी सारस्वतांचा सन्मान केला जातो. फाउंडेशनच्या वतीने यंदाचे साहित्य पुरस्कार जाहीर करण्यात आले असून डॉक्टर गणेश गायकवाड यांना पुरुषोत्तम गाडगीळ स्मृती काव्य पुरस्कार घोषित केला आहे. 25,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप असून 31 मार्च रोजी नागपूर येथील श्रीमंत बाबूराव धनवटे सभागृहात आयोजित एका समारंभात हा पुरस्कार वितरित केला जाणार आहे. या पुरस्काराबद्दल डॉक्टर गणेश गायकवाड यांचे सर्वच क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदन होत आहे. डॉक्टर गणेश गायकवाड यांना साहित्य क्षेत्रात यापूर्वीही अनेक पुरस्कार मिळालेले आहेत.